जिल्हा परिषद सरळ सेवा भरती सन 2023-24 मधील महिला आरोग्य सेविका या पदासाठी मेरिटमध्ये उत्तीर्ण झालेल्या जीएनएम बीएससी नर्सिंग सदस्यांना पात्र करण्यात यावे, अशी मागणी माननीय जिल्हाधिकारी बीड यांच्याकडे सर्व जिल्हा परिषद सरळ सेवा भरतीमधील महिला आरोग्य सेविका या पदासाठी जीएनएम बीएससी नर्सिंग निवडीस पात्र उमेदवारांच्या वतीने निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली.
जाहिरात दाखवली होती, त्या जाहिरातीमध्ये आरोग्य परिचारिका ही पोस्ट होती आणि शैक्षणिक अर्हतेमध्ये त्यांनी असा क्रायटेरिया टाकला होता की ज्यांची अर्हता प्राप्त सहाय्यकारी प्रसाविका आणि महाराष्ट्र परिचर्या परिषदेमध्ये नोंदणी किंवा अशा नोंदणीसाठी जे उमेदवार पात्र आहेत यांनी हा फॉर्म भरू शकताय, अशी त्यांची क्रायटेरिया होता. मग ह्या क्रायटेरियामार्फतच आम्ही सर्वांनी फॉर्म भरला होता, पण फॉर्म त्यांनी एक्सेप्ट केला आमचाच आणि आज तागायत ते असं म्हणतायत की आम्ही फक्त एएनएम वाल्यांना घेणार आहे, जो की 18 महिन्याचा कोर्स आहे. एएनएम, जीएनएम आणि बीएससी हे तिन्ही नर्सिंगचेच कोर्स आहेत आणि ह्यांचं रजिस्ट्रेशन महाराष्ट्र परिचर्या परिषदेअंतर्गतच केलं जातं. मग ह्यांना जर जीएनएम आणि बीएससी जे हायर क्वालिफिकेशन आहे त्यांना घ्यायचं नव्हतं तर त्यांनी आमचे फॉर्म एक्सेप्ट करायला नाही पाहिजे होते आणि फॉर्म नुकतेच एक्सेप्ट केलेले नसून त्यांनी आमची एक्झाम कंडक्ट केली, क्वालिफाईड मेरिट लिस्ट लावली आणि त्याचबरोबरीने त्यांनी आम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सुद्धा बोलवलेलं आहे. आणि आत्ताच्या वेळेस त्यांनी असं बोलतात की फायनल लिस्टमध्ये आम्ही फक्त जे एएनएम वाले कॅन्डिडेट्स आहेत त्यांना सिलेक्ट करणार आहे. मग
म्हणजे त्यांचा जो क्रायटेरिया आहे त्या जेएनएमच्या संदर्भातच त्यांनी लागू केला. एएनएम याच्यातून पूर्णपणे वगळण्यात आलेला आहे.
जीएनएम आणि बीएससी वगळला आणि एएनएम वाल्यांनाच घेणार आहे.
पण ज्यावेळेस त्यांनी एक्झामचा फॉर्म काढला होता त्या जीआरमध्ये असं कुठेही मेन्शन केलेलं नव्हतं की आम्ही फक्त एएनएम वाल्यांना घेणार आहोत. तिथे डायरेक्टली असं मेन्शन होतं की जे एमएनचं रजिस्ट्रेशन कम्प्लिशन आहे ते सगळे घेऊ शकतात, फॉर्म भरू शकतात. आम्ही फॉर्म पण भरला, इव्हन एक्झाम पण कंडक्ट केली, एक्झाम पण दिली. आम्हाला मेल आले की तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी या आणि इव्हन कॉल पण आला. आम्ही कॉल आणि आम्ही आज आलो पण, डीव्ही पण झाला आमचा.
ओरिजिनल डॉक्युमेंट कलेक्ट करून घेतले.
आणि फॉर्म भरता वेळेस दोन ऑप्शन होते, एएनएम आणि क्वालिफाईड मिडवाईफ. जर एएनएम होता तर क्वालिफाईड मिडवाईफ हा ऑप्शन कोणासाठी होता?
बरं, आता तुमची मागणी काय?
आमची एकच मागणी आहे की जी काही क्वालिफाईड मेरिट लिस्ट आहे त्याच्यानुसार आम्हाला सर्वांना नियुक्ती मिळावी, एवढी एकच विनंती आहे.
एकूण आता म्हणजे तुम्ही एकूण यादीत किती जणांचा समावेश?
टोटल जागा होत्या 284, त्यातून क्वालिफाईड झाल्यात फक्त 213 जण आणि त्यातून सुद्धा ते म्हणतात की जीएनएम आणि बीएससी ला आम्ही वगळणार आहे म्हणून. तर हा अन्याय आमच्यासोबत का?
आम्हाला पण घ्यायला पाहिजे.
आम्हाला पण घ्यायला पाहिजे. आमची ऑलरेडी एवढ्या सगळ्या प्रोसेसमध्ये शारीरिक हानी झाली आहे, आर्थिक हानी झालेली आहे.
आमचा काय उपयोग आहे? एवढं अभ्यास करून एवढ्या लांबून येऊन परीक्षा दिल्या, सगळं झालं आणि जे आम्हाला ऑर्डर मिळायच्या टायमालाच ते नाकारतायत की चुकीचं आहे. आम्हाला सगळ्यांनाच घ्यावं त्यांनी, हीच आमची कळकळीची विनंती आहे सरकारला.
Thank you.
सगळेच अभ्यास करून
सगळेच अभ्यास करून लागले, तसं कोणी नाही.
आणि
रात्रीचा दिवस करून सर आम्ही अभ्यास केला आणि IBPS परीक्षा एवढी सोपी नाही की वरच्या वर देण्यासारखी. रात्रंदिवस आम्ही अभ्यास केला आणि आमच्या कष्टाचं फळ आम्हाला त्यांनी द्यावं, एवढीच कळकळीची सगळ्यांची विनंती आहे.
चला.